Hello aspirants, मी mithun bhosale आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. पुरस्कारमधला आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार. सुरू करूयाचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिला पुरस्कार जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कुठलीही स्पर्धा परीक्षा तुम्ही देत असाल तर या टॉपिकवरती प्रश्न विचारण्याची शक्यता खूप जास्त असते, कारण हे एक मानाचे सन्मान त्या ठिकाणी आहे. त्यातल्या त्यात स्पेसिफिकली आयोगाने मराठी भाषेवरती, हिंदी, उर्दू, संस्कृत भाषेवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. ओके, सो कुठला आहे तो सन्मान, तर त्याचं नाव आहे साहित्य अकादमी पुरस्कार 2023. लक्षात ठेवा, खूप चॅलेंजिंग प्रश्न देखील आयोगाने याच्याबद्दल विचारलेले आहेत. पुरस्काराची घोषणा केली डॉक्टर के श्रीनिवास राव यांनी, जे साहित्य अकादमीचे प्रधान सचिव आहेत. पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे 12 मार्च 2024ला. एकूण साहित्य अकादमी पुरस्कार जे जाहीर केले जातात ते 24 भाषांसाठी, आणि यावर्षी 24च्या 24 भाषांसाठी पुरस्कार जाहीर झालेले आहेत. कारण कधी कधी एखाद्या वेळेला 22, 23, 20 भाषांसाठी पुरस्कार जाहीर होतात. त्यामुळं साहित्य अकादमीचे यावर्षीचे पुरस्कार 24च्या 24 भाषांसाठी एकाच वेळेला जाहीर झाले आहेत. त्यामुळं आयोग असा प्रश्न विचारू शकता की साहित्य अकादमी पुरस्कार 2023 विषयी खालील विधाने लक्षात घ्या. यावर्षी हे साहित्य अकादमी पुरस्कार एकूण 20 भाषांसाठी जाहीर झाले नाही, 24 भाषांसाठी जाहीर झालेले आहेत. या 24 भाषांसाठी जे काही जाहीर झालेले आहेत त्याच्यापैकी काव्यसंग्रह आहेत 9, कादंबऱ्या आहेत 6, कथासंग्रह आहेत 5, निबंध आहेत 1 आणि समीक्षा आहे 1. सो हे लक्षात ठेवा, एकूण 9 काव्यसंग्रह आहेत विविध भाषेतील, त्यांना यावर्षीचा साहित्य अकादमी मिळालेला आहे. कादंबऱ्या आहेत 6. हे दोन गोष्टी फक्त चांगल्या लक्षात ठेवायच्या, बाकीचे विसरलं तरी चालेल. जे काही साहित्य अकादमी पुरस्कार विजेते लेखक असतात त्यांचं स्वरूप काय आहे बघा, 1 लाख रुपये रोख, ताम्रपट आणि शाल असं स्वरूप त्या ठिकाणी आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या नोट्समध्ये 1 पासून 24 नंबरपर्यंत सर्व भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दिलेले आहेत. परंतु हे सर्व सांगण्यामध्ये जास्त लॉजिक नाहीये. मी तुम्हाला तुमच्या रेफरन्ससाठी तुमच्या नोट्समध्ये 1 नंबरपासून 24 भाषेतले किंवा 24च्या 24 भाषेतले पुरस्कार विजेते, साहित्य, त्यांच्या भाषा सगळं त्या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु मी जे काही इथं नंबर्स लिहिले आहेत ते नंबर्स फक्त चांगले लक्षात ठेवा. तुमच्या नोट्समध्ये 5 नंबरचा, 7 नंबरचा, 9 नंबरचा, 14 नंबरचा, 19 नंबरचा, 21 नंबरचा, 24 नंबरचा पुरस्कार चांगला करा. तुमच्या नोट्समध्ये अगोदरच ह्याला टिक मार्क करा. कुठल्या कुठल्या ह्याला नंबरला टिक मार्क करणार आहे तुम्ही? 5, 7, 9, 14, 19, 21 आणि 24. ओके, जी मुलं यूट्यूबला लेक्चर बघतात त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना, हे सगळं 24 भाषेचे पुरस्कार तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आमचा ॲप डाउनलोड करावा लागेल आणि त्या ॲपमध्ये ह्या नोट्स आहेत ज्या एक पेड नोट्स आहेत, मात्र 21 रुपयेमध्ये हे तुम्हाला नोट्स भेटतील. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या लेक्चरच्या PDF त्याच्या ठिकाणी एकाच PDFमध्ये मिळतील. ओके, सो पुरस्कार विजेते 24 भाषेचे 24 न देता आयोगाचा या टॉपिकवर प्रश्न विचारण्याचा कल लक्षात देता मी फक्त काही भाषेंमधले विजेते आणि त्यांचं साहित्य त्या ठिकाणी दिलेले आहे. ओके, सो पहिली भाषा आहे ज्याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे इंग्रजी भाषेसाठी कोणाला मिळाला आहे. इंग्रजी भाषेचा आहे नीलम सरनगौर, रेक्विम इन रागा जानकी नावाची एक कादंबरी आहे, त्या पुस्तकासाठी तुम्ही जानकी शब्द लक्षात ठेवू शकता किंवा रागा जानकी. नंतर हिंदी भाषेचा पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे संजीव यांना आणि त्यांची कादंबरी आहे मुझे पहचानो. आता आयोग काय करू शकतं की काही भाषा किंवा त्यांचे विजेते आणि साहित्य यांचा मॅच the पेअरला तुम्हाला प्रश्न विचारू शकतं. ओके, नंतर आहे कोकणी भाषा. कोकणी भाषेतील पुरस्कार विजेते आहेत प्रकाश परिणकर, वरसूल नावाची त्यांची लघुकथा आहे. नंतर मराठीसाठी कृष्णात खोत, रिंगाण नावाची कादंबरी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. संस्कृतसाठी अरुण रंजन मिश्रा, शून्य मेघगणम नावाची कविता त्या ठिकाणी आहे. नंतर सिंधीचा पुरस्कार मिळालेला आहे विनोद आसुदनी. तुम्ही म्हणाले की सिंधी भाषेचा आपल्याशी काय रिलेव्हन्स आहे, महाराष्ट्रातील नागपूर येथील रहिवासी विनोद आसुदनी यांनी सिंधी भाषेमध्ये एक गझल संग्रह लिहिलेला आहे, हंथू पकडजाई या लघु गझल संग्रहासाठी त्यांना सिंधी भाषेचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे हे पण आपल्याला महत्त्वाचं आहे. नंतर उर्दू पण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. सादिका नवाब साहिर यांना, ज्या खोपोली येथील रहिवासी आहेत, महाराष्ट्रातल्या उर्दू भाषेसाठी साहित्य अकादमी मिळवणाऱ्या त्या दुसऱ्या महिला आहेत, त्यांना राजदेव की अमराई या कादंबरीसाठी उर्दू भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळं जे काही 24 भाषेचे 24 आहेत ते लक्षात ठेवण्यापेक्षा प्रामुख्यानं मी जे काही तुम्हाला हे दिलेले आहे ते चांगलं त्या ठिकाणी लक्षात ठेवा. साहित्य अकादमी पुरस्काराची सुरुवात झाली 1955ला, 1 लाख रुपये रोख, ताम्रपट आणि स्मृतिचिन्ह या हा पुरस्काराचं स्वरूप आहे. एकूण 24 भाषेतील त्या ठिकाणी लेखकांना हा पुरस्कार दिला जातो. त्याच्यामध्ये भारताच्या राज्यघटनेतील 8व्या परिशिष्टातील 22 भाषा, राजस्थानी, इंग्रजी अशा 24 एकूण भाषांचा समावेश त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा, साहित्य अकादमी एकूण 24 भाषांसाठी त्या ठिकाणी दिले जातात. नंतर मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार आपण थोडं डिटेलमध्ये घेतोय कारण आयोग याच्यावरती प्रश्न विचारू शकतं. सो विजेते आहेत कृष्णात खोत, रिंगाण नावाची कादंबरी आहे. बघा, आयोग तुम्हाला असं म्हणू शकतं की मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार कृष्णात खोत यांच्या रिंगाण या लघुकथा संग्रहासाठी, रिंगाण या त्या ठिकाणी कविता संग्रहासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. तो लक्षात ठेवा, रिंगाण ही एक कादंबरी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जिथं आयोग तुम्हाला कन्फ्यूज करू शकतं, रिंगाण नावाच्या कादंबरीसाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. या कादंबरीची कथा काय आहे? जे काही विस्थापित धरणग्रस्त आहे त्यांचा संघर्ष, म्हणजे एखादं धरण बांधल्यानंतर तिथं जे काही मूळ स्थायिक असणारे लोक आहेत ते दुसरीकडे जातात, तेव्हा त्यांना काय काय गोष्टींना सामोरं जावं लागते ती गोष्ट त्या ठिकाणी आहे. मराठी भाषेसाठी पुरस्कार निवड समितीचे सदस्य कोण होते? अभिराम भडकमकर, डॉक्टर संतोष खेडलेकर आणि अनुराधा पाटील या तिघांच्या निवड समितीनं मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार जो आहे तो कृष्णात खोत यांच्या रिंगाण कादंबरीसाठी दिलेला आहे. कृष्णात खोत हे जे आहेत ते निकमवाडीचे आहेत, तालुका पन्हाळा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पहिली कादंबरी आहे त्यांची गावठाण. नंतर त्यांची काही इतर कादंबरी आहेत बघा, रौंदाळा, झडझिंबाड, धुळमाती, नांगरल्याविन भुई. सो हे पण तुम्हाला माहिती असू द्यात, याच्यावरती आयोग प्रश्न विचारू शकतं. हे तुम्हाला माहीत आहे का, 2022चा जो काही मराठी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार आहे तो प्रवीण बांदेकर यांच्या उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीसाठी मिळाला होता. जर आयोगानं पाठीमागच्या वर्षीचा प्रश्न विचारला तर हे पण माहीत असू द्या. जसं यावर्षी कृष्णात खोरात यांना आहे, तसं मागच्या वर्षी प्रवीण बांदेकर यांच्या उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीसाठी त्या ठिकाणी आहे. Okay, yes. नंतर 33वा व्यास सन्मान जो आहे जो जाहीर झालेला आहे, हा पुरस्कार पण साहित्य क्षेत्रातला मानाचा सन्मान त्या ठिकाणी समजला जातो. पुष्पा भारती ज्या हिंदी लेखिका आहेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. यादे यादे और यादे नावाचं त्यांचं आत्मचरित्र आहे, त्यासाठी हा पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्काराची सुरुवात झाली 1991ला. के के बिर्ला फाउंडेशनकडून हा पुरस्कार दिला जातो. 4 लाख रुपये रोख अशी पुरस्काराची रक्कम आहे. हा पुरस्कार कोणाला दिला जातो त्यासाठी दोन महत्त्वाच्या अटी आहेत. एक, जी काय पुस्तक आहे त्या पुस्तकाची भाषा कंपल्सरी हिंदी पाहिजे. जसं मी तुम्हाला बुकर पुरस्कारामध्ये सांगितलं होतं की बुकर पुरस्कार मूळ इंग्रजी भाषेत लिहिलेल्या पुस्तकाला दिला जातो, तसं लक्षात ठेवा व्यास सन्मान जो आहे तो व्यास सन्मान कंपल्सरी हिंदी भाषेतील पुस्तकाला आणि त्याच्या लेखकाला दिला जातो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी काही पुस्तक आहे ते पाठीमागच्या 10 वर्षामध्ये त्याचं प्रकाशन झालेलं असावं. 20 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी जर त्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं असेल तर त्याला पुरस्कार दिला जात नाही. मागच्या 10 वर्षामध्ये ज्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे त्यांना व्यास सन्मान त्या ठिकाणी दिला जातो. पहिला पुरस्कार दिला राम विलास शर्मा यांना. 2022चा पुरस्कार म्हणजे पाठीमागच्या वर्षीचा पुरस्कार जो आहे तो ज्ञान चतुर्वेदी यांच्या पागलखाना या कादंबरीसाठी त्या ठिकाणी आहे. सो 33वा व्यास सन्मान 2023 मिळालेला आहे पुष्पा भारती यांना यादे यादे और यादे या आत्मचरित्रासाठी. नंतर आहे बघा इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठीचा पुरस्कार 2023 नोव्हेंबर महिन्यामध्ये. आपण 2022चा पण पुरस्कार बघितला होता. 2022चा पुरस्कार मागच्या वर्षी 2022मध्ये अनाऊन्स झाला आणि त्याचं वितरण 2023मध्ये करण्यात आलं. 2023चा पुरस्कार त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये अनाऊन्स झालेला आहे. पुढच्या काही कालामध्ये त्याचं वितरण होईल. सो इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठीचा पुरस्कार, त्याला इंदिरा गांधी शांतता पुरस्कार असं देखील म्हणतात. डॅनियल बेरेनबोईम जे एक पियानो वादक आहेत आणि अली अबू अवाद यांना मिळालेला आहे. अली अबू अवाद हे एक पॅलेस्टाईनी शांतता कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. सो ही दोन नावं लक्षात ठेवायची आहेत, डॅनियल बेरेनबाईम आणि अली अबू अव्वाद यांना इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठीचा पुरस्कार मिळालेला आहे. TS Thakur जे माजी सरन्यायाधीश होते त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीनं या व्यक्तींची निवड केलेली आहे. 1986 पासून हा पुरस्कार दिला जातो इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टकडून. याचा अर्थ हा पुरस्कार जो आहे तो एक प्रायव्हेट आहे. 25 लाख रुपये रोख असं या पुरस्काराची रक्कम आहे. पार्लिमेंटरियन्स फॉर ग्लोबल ॲक्शन नावाच्या संस्थेला पहिला पुरस्कार देण्यात आला होता. 2022चा पुरस्कार Indian Medical Association and Trained Nurses Association of India हे जे काही कोविडचे फायटर्स होते त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सो आयोग 2022च्या पुरस्कार आपण आणि 2023च्या पुरस्काराविषयी देखील प्रश्न विचारू शकतं. सो 2 महिन्यामध्ये हे पुरस्कार अनाऊन्स झालेले आहेत आणि वितरित झालेले आहेत. सो 22चा कोणाला आहे आणि 23चा कोणाला आहे चांगलं लक्षात ठेवायचं आहे. त्यातल्या त्यात जो 23चा आहे तो लक्षात ठेवा, डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अवाद हे लक्षात ठेवायचं आहे. Okay, yes. बऱ्याच वेळेला तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असताना चालू घडामोडीचा रेफरन्स असावा म्हणून तुम्ही मॅगझिन्स वापरता. जे काही मॅगझिन्स सध्याला आहेत ते फार किचकट आहेत, कंटाळवाणे आहेत, वाचायला जड जातात. म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक उपक्रम सुरू केलेला आहे, तो म्हणजे शाश्वत आउटलुक नावाचं एक मॅगझिन आम्ही आणलेलं आहे. शाश्वत अकॅडमीचे संचालक महेश पाटील सर आणि मी, आम्ही दोघांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. तुमच्या जवळच्या बुक स्टॉलमध्ये हे शाश्वत आउटलुक नावाचं जे काही मॅगझिन आहे ते उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये आम्ही फार सुंदर पद्धतीने प्रेझेंटेशन केलेलं आहे, तुमचा अभ्यास आणखीन सोपा केलेला आहे. यामध्ये आम्ही काय केलेलं आहे वेगळं पण, ते म्हणजे प्रत्येक टॉपिकनंतर तुमचा सराव व्हावा म्हणून एक 5-7 प्रश्नांचा सराव प्रश्नसंच देखील दिलेला आहे. पुढच्या एडिशनपासून नंबर ऑफ क्वेश्चन्स आम्ही आणखीन त्या ठिकाणी वाढवणार आहोत. सो हे जे काही दर्जेदार पब्लिकेशन आहे ते तुम्ही नक्कीच घ्या आणि तुमच्या काही सूचना असतील तर आमच्यापर्यंत नक्कीच कळवा. ओके, जर तुमच्या आजूबाजूला बुक स्टॉलमध्ये हे उपलब्ध नसेल तर त्यांना तुमची रिक्वायरमेंट सांगा, ते तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी उपलब्ध करून देतील. सो हे नक्कीच खरेदी त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. Okay, yes. So पुढचा पुरस्कार आहे जमनालाल बजाज पुरस्कार. ओके, जमनालाल बजाज पुरस्कार 2023 भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. ओके, पुरस्कार विजेते कोण आहेत तर 4 कॅटेगरीमधले 4 लोक त्या ठिकाणी आहेत. ओके, सो रचनात्मक कार्यासाठी पुरस्कार देण्यात आलाय रेजी जॉर्ज आणि डॉक्टर ललिता रेजी जे तामिळनाडूचे आहेत. ओके, सो यांना रचनात्मक कार्यासाठी. नंतर ग्रामीण विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग केल्याबद्दल डॉक्टर रमालक्ष्मी दत्ता ज्या पश्चिम बंगालच्या आहेत त्यांना हा पुरस्कार दिला. नंतर महिला आणि बाल विकासासाठी सुधा वर्गीस ज्या बिहारच्या आहेत त्यांना पुरस्कार देण्यात आला. आणि परदेशामध्ये जे काही गांधीजींची मूल्य आहेत त्यांचा प्रसार करण्यासाठी रहा नबकुमार ज्या बांगलादेशच्या आहेत त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. सो जरी प्रायव्हेट पुरस्कार असला तरी महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता या सर्व वर्तमानपत्रामध्ये अख्ख्या एका पेजवर या पुरस्काराची ॲड त्या ठिकाणी आलेली होती, त्यामुळं थोडा पुरस्कार महत्त्वाचा. इथं प्रश्न विचारत असताना तुम्हाला मॅच the पेअरला विचारू शकतात की योग्य जोडा जुळवा, कंसात जमनालाल बजाज पुरस्कार 2023, इकडं तुम्हाला विजेते आणि त्यांची वर्गवारी विचारली जाऊ शकते. ओके, सो हे चांगलं लक्षात ठेवा. तुम्ही फक्त जॉर्ज, दत्ता, वर्गीस आणि रहा नबकुमार असे काही शब्द लक्षात ठेवले आणि मग रचनात्मक कार्य, ग्रामीण, ओके, महिला आणि परदेशात गांधीजींची मूल्य हे थोडे कीवर्ड्स लक्षात ठेवा. एनी how आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मॅच the पेअरला प्रश्न विचारला तर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी हे येईल. सो जमनालाल बजाज पुरस्कारची सुरुवात झाली 1978. जमनालाल बजाज फाउंडेशनकडून हा पुरस्कार दिला जातो. गांधीवादी मूल्य, सामुदायिक सेवा आणि सामाजिक विकासासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार आहे. 10 लाख रुपये रोख, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. इथं 4 विजेते त्या ठिकाणी तुम्हाला पुरस्कार घेताना त्या ठिकाणी दिसत आहेत. इथं आपले धनंजय चंद्रचूड आहेत जे त्या ठिकाणी पुरस्कार देताना तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. ओके, येस. नंतर आहेत संसद महारत्न पुरस्कार. संसद महारत्न पुरस्कार यावर्षी मिळालेला आहे सुप्रिया सुळे यांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बारामती मतदारसंघाच्या खासदार त्या ठिकाणी आहेत. ओके, विद्यमान जी काही सध्याची जी काही 17वी लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये त्यांची जी काही उपस्थिती असेल सेशनमधली, जनहिताचे त्यांनी जे काही प्रश्न उपस्थित केलेले असतील, चर्चेत जो काही सहभाग घेतला असेल किंवा काही खाजगी विधेयकं मांडले असतील, या कामगिरीसाठी संसद महारत्न पुरस्कार म्हणून सुप्रिया सुळे यांची निवड झालेली आहे. त्यांना हा संसद महारत्न पुरस्कार दुसऱ्यांदा जाहीर झालेला आहे. याच्यापूर्वी 16व्या लोकसभेमध्ये त्यांनी जी काही कामगिरी केली त्यासाठी पण त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. यापूर्वी त्यांना याच संस्थेचा संसद रत्न पुरस्कार देखील मिळालेला आहे 7 वेळा. आपण काय बघतोय, संसद महारत्न, त्यांना संसद रत्न पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे 7 वेळा. सो सिंगल लाईनला आयोग प्रश्न विचारू शकतो की संसद महारत्न पुरस्कार खालीपैकी कोणत्या खासदाराला मिळालेला आहे? सुप्रिया सुळे, जी काही 17वी जी लोकसभा सुरू आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही जे योगदान दिलं त्यासाठी. ओके, सो पुरस्काराविषयी या पुरस्काराची संकल्पना होती माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांनी. पुरस्कार देणारी संस्था आहे प्राईम पाऊंड फाउंडेशन चेन्नईमधले आणि प्रिसेन्स नावाचे एक ई मॅगझिन आहे. दर 5 वर्षांनी हा जो काही पुरस्कार आहे संसद महारत्न तो त्या ठिकाणी दिला जातो. संसद रत्न दरवर्षी दिला जातो, परंतु संसद महारत्न दरवर्षी त्या ठिकाणी दिला जातो दर 5 वर्षांनी, कारण सध्याला आपल्याला माहीत आहे की विद्यमान जी लोकसभा आहे त्याचा कालावधी 2024मध्ये संपणार आहे. सो 17व्या लोकसभेमध्ये किंवा 16व्या लोकसभेमध्ये किंवा येणारी 18वी लोकसभा याच्यामध्ये उल्लेखनीय काम करणारे जे काही लोक असतात, खासदार असतात, त्यांना हा पुरस्कार दिला जातो. सो संसद महारत्न दर 5 वर्षातून दिला जातो, तर संसद रत्न दरवर्षी दिला जातो. सो असा 5 वर्षातून दिला जाणारा संसद महारत्न पुरस्कार यावर्षी सुप्रिया सुळे यांना देण्यात आलेला आहे. ओके, हे झाले आपले राष्ट्रीय पुरस्कार. आपण आता इतर पुरस्कार त्या ठिकाणी बघणार आहोत. इतर पुरस्कारामध्ये पहिला आहे United Nation High Commissioner for Refugees संस्थेचा नॅनसेन निर्वासित पुरस्कार. ओके, हा पुरस्कार मिळालेला आहे अब्दुल्लाही मायर यांना, जे सोमालियाचे त्या ठिकाणी आहेत. नंतर आहे Order of Merit of the Italian Republic. लक्षात ठेवा, इटालियन रिपब्लिक हे पेपरमध्ये आलेलं होतं. इटली देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान त्या ठिकाणी आहे, तो मिळालेला आहे कबीर बेदी यांना. सो इथं सिंगल सिंगल लक्षात ठेवायचं. ओके, ते पहिलं जर तुम्ही लक्षात ठेवलं नॅनसेन तर अब्दुल्लाही मायर, नंतर इटालियन रिपब्लिक कबीर बेदी, नंतर लीजन ऑफ ऑनर फ्रान्स देशाचा सर्वोच्च सन्मान. याच्या अगोदर मे जूनमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील हा पुरस्कार मिळाला होता. सो लीजन ऑफ ऑनर पुरस्कार, हा लीजन ऑफ ऑनर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? VR Lalithambika, इस्रोमधील एक सायंटिस्ट त्या ठिकाणी आहेत. नंतर Knight of the Order of the Arts and Letters, France देशाचा नागरी सन्मान आहे, याच्याबद्दल पण आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. Okay, so Knight of the Order of the Arts and Letters Arshia Sattar यांना मिळालेला आहे. ह्या ज्या प्रसिद्ध लेखिका त्या ठिकाणी आहेत आणि अनुवादक आहेत. सो हे तीन लक्षात ठेवा, Italian Kabir Bedi, Legion of Honour VR Lalithambika आणि Knight of the Order of the Arts and Letters Arshia Sattar यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. नंतर फिनलँड देशाचा आंतरराष्ट्रीय लैंगिक समानता पुरस्कार हा मिळालेला आहे अफगाण महिला कौशल्य विकास केंद्राला. अफगाणिस्तानमधली ही एक NGO त्या ठिकाणी आहे. नंतर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी चॅम्पियन पुरस्कार अमेरिकन सरकारकडून भ्रष्टाचाराच्या विरुद्ध काम करणारी जी लोक आहेत त्यांना दिला जातो. निखिल डे भारतातील मजदूर किसान शक्ती संघटनेचे सहसंस्थापक त्या ठिकाणी आहेत. नंतर भूतानचा Order of the Merit Gold Medal जो आहे तो पूनम क्षेत्रपाल यांना देण्यात आलेला आहे. नंतर Sport Business Leader of the Year पुरस्कार BCCIचे सचिव जय शहा यांना त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नंतर नासाचा इम्पॅक्ट प्लॅनिंग पुरस्कार जो आहे तो सुजित रॉय यांना देण्यात आलेला आहे. नंतर अमेरिकेतील दिवाली फाउंडेशनचा दिवाली पॉवर ऑफ वन पुरस्कार जो आहे तो बान की मून यांना देण्यात आलेला आहे. बान की मून संयुक्त राष्ट्रसंघाचे माजी महासचिव त्या ठिकाणी आहेत. नंतर सिंगापूरचा सर्वोच्च कला सन्मान मीरा चंद यांना देण्यात आलेला आहे, ज्या भारतीय वंशाच्या लेखिका आहेत. नंतर राष्ट्रीय स्तरावरचा राष्ट्रीय तानसेन सन्मान जो शास्त्रीय संगीतातील एक सर्वोच्च सन्मान समजला जातो तो मिळालेला आहे पंडित गणपती भट्ट यांना. नंतर साहित्य अकादमीची प्रेमचंद नावाची एक फेलोशिप आहे. मुळशी प्रेमचंद नावाचे एक त्या ठिकाणी हिंदी साहित्यिक होते, त्यांच्या नावानं साहित्य अकादमीकडून हा प्रेमचंद फेलोशिप त्या ठिकाणी दिली जाते. शेरिंग ताशी जे भूतानचे प्रसिद्ध लेखक आहेत त्यांना हा सन्मान त्या ठिकाणी मिळालेला आहे. नंतर आहे ब्रिटन रेल वायर स्टाफ पुरस्कार, स्मितल ढाके, महाराष्ट्र टाइम्सला ही न्यूज होती. ओके, महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी आहेत ब्रिटन रेल वायर स्टाफ पुरस्कार स्मितल ढाके. नंतर रसायनशास्त्राच्या शिक्षणातील उत्कृष्ट योगदानाबद्दल प्रतिष्ठित रॉयल सोसायटी ऑफ केमिस्ट्रीचा नाय होम पुरस्कार सविता लडगे यांना त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नंतर पेटा इंडिया नावाची संस्था आहे, त्यांचा प्राणी संरक्षणासाठीचा पर्सन ऑफ the year, ज्यांनी ज्यांनी प्राणी संरक्षणासाठी योगदान दिलेलं आहे त्यांचा पुरस्कार जो आहे पेटा इंडियाचा पर्सन ऑफ the year पुरस्कार तो आहे दिया मिर्झा यांना. नंतर सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व दिव्यांगाचे सक्षमीकरण राष्ट्रीय पुरस्कार जो मिळालेला आहे प्रशांत अग्रवाल यांना, नारायण सेवा संस्थानाचे ते अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत. नंतर स्कॉच सुवर्ण पुरस्कार Power Grid Corporation of India नावाची जी काही महारत्न कंपनी आहे त्यांना मिळालेला आहे. राष्ट्रीय धातुशास्त्रज्ञ पुरस्कार जो केंद्रीय पोलाद उद्योग मंत्रालयाकडून दिला जातो, कमाची मुदली उठंडी यांना जीवनगौरव पुरस्कार आहे आणि डॉक्टर देबाशिष भट्टाचार्य यांना पुरस्कार मिळालेला आहे. सो पुरस्काराची यादी फार मोठी आहे, परंतु रिव्हिजन करत असताना मी अतिशय महत्त्वाचे पुरस्कार परत एकदा तुम्हाला रिवाइज करेन. ओके, येस, हे झाले इतर पुरस्कार. बघूयात आपण काही महत्त्वाचे मुद्दे जे आपण क्विक रिव्हिजनच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघणार आहोत. साहित्य अकादमीचे पुरस्कार जाहीर झालेले आहेत 24 भाषांसाठी, त्यापैकी काव्यसंग्रह आहेत 9, कादंबऱ्या आहेत 6. इंग्रजी भाषेचा नियम नीलम सरन गौर यांना आहे. रिक्वेम इन रागा जानकी हिंदीचा आहे संजीव मुझे पहचानो कादंबरीसाठी, कोकणीचा प्रकाश परिणकर वरसूल लघुकथासाठी, मराठी कृष्णात खोंड रिंगाण कादंबरी, संस्कृत अरुंदरंजन मिश्रा शून्य मेघगणम कविता संग्रह असे, सिंधी विनोद असुदानी नागपूरचे आहेत, हातू पंकडजाई नावाचा गझल संग्रह आहे त्यासाठी, उर्दू सादिका नबाब साहेर खोपोलीचे आहेत राजदेव की अमराई या कादंबरीसाठी. 1955 पासून हा पुरस्कार दिला जातो. 1 लाख रुपये रोख, ताम्रपट आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचे स्वरूप आहे. एकूण 24 भाषांसाठी हा पुरस्कार दिला जातो. त्याच्यामध्ये 8व्या परिशिष्टातील 22 भाषा, राजस्थानी आणि इंग्रजी अशा टोटल 24 भाषेसाठी आहेत. कृष्णात खोंड यांना रिंगाण या कादंबरीसाठी पुरस्कार मिळालेला आहे. या रिंगाण कादंबऱ्यामध्ये धरणग्रस्तांचा संघर्ष सांगण्यात आलेला त्या ठिकाणी आहे. हे मूळचे कोल्हापूरचे आहेत. पहिली कादंबरी आहे गावठाण, रौंदाळा, झडझिंबाड, धुळमाती, नांगरल्या बिनभुई अशा काही त्यांनी इतर पुस्तकं लिहिली आहेत. 2022चा पुरस्कार प्रवीण बांदेकर यांच्या उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीसाठी आहे. 33वा व्यास सन्मान पुष्पा भारती ज्या काही हिंदी लेखक आहेत त्यांना मिळाला आहे यादे यादे और यादे या आत्मचरित्रासाठी. 1991 पासून के के बिर्ला फाउंडेशनकडून हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराची रक्कम आहे 4 लाख रुपये. जर पुरस्कार द्यायचा असेल तर 2 अटी आहेत. एक, साहित्यकृतीची भाषा हिंदी असावी आणि ही प्रकाशन जे आहे ते पुस्तकाच्या पाठीमागच्या 10 वर्षात झालेलं असावं.
2022चा पुरस्कार डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी यांना पागलखाना या कादंबरीसाठी आहे. इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठीचा पुरस्कार डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू आवाद यांना त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. सरन्यायाधीश TS Thakur यांच्या निवड समितीने त्यांची निवड केलेली आहे. 1986 पासून दरवर्षी इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टकडून हा पुरस्कार दिला जातो. 25 लाख रुपये रोख अशी रक्कम आहे. 2022चा पुरस्कार पण तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण तो नोव्हेंबर 2023 मध्ये अनाऊन्स झाला आहे. Indian Medical Association and Trained Nurses Association of India या संस्थेसाठी. जमनालाल बजाज पुरस्कार जो आहे, ज्याचं वितरण केलं धनंजय चंद्रचूड, जे आपल्या देशाचे सरन्यायाधीश आहेत. डॉक्टर रेजी जॉर्ज आणि डॉक्टर ललिता रेजी रचनात्मक कार्यासाठी, राजलक्ष्मी दत्ता यांना ग्रामीण विकासासाठी, विज्ञान तंत्रज्ञानाचा उपयोग सुधा वर्गीस यांना महिला बाल विकासासाठी आणि रहा नबकुमार जे बांगलादेश आहेत त्यांना परदेशात गांधीजींच्या मूल्यांचा प्रसार करण्यासाठी. 1978 पासून जमनालाल बजाज फाउंडेशनकडून हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. 10 रुपये रोख अशी पुरस्काराची रक्कम आहे. नंतर विद्यमान 17व्या लोकसभेमधील योगदान दिल्याबद्दल सुप्रिया सुळे यांना संसद महारत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्यांना दुसऱ्यांदा पुरस्कार मिळालेला आहे. याच्या अगोदर संसदरत्न पुरस्कार देखील त्यांना 7 वेळा मिळालेला आहे. APJ Abdul Kalam यांच्या संकल्पनेतून या पुरस्काराची सुरुवात झाली. प्राईम बाउंड फाउंडेशन नावाची चेन्नईमधली संस्था आणि प्रिसेन्स नावाचं मॅगझिन यांच्याकडून हा पुरस्कार दिला जातो. संसद महारत्न पुरस्कार दर 5 वर्षांनी दिला जातो, परंतु संसद रत्न पुरस्कार दरवर्षी दिला जातो. नंतर नॅन्सेन निर्वासित पुरस्कार अब्दुल्लाही मायर, इटालियन रिपब्लिक पुरस्कार Kabir Bedi, Legion of Honour पुरस्कार VR Lalithambika, Knight of the Order of the Arts and Letter पुरस्कार तो देखील फ्रान्सचा सन्मान आहे आर्शिया सत्तार यांना. नंतर लैंगिक समानता पुरस्कार अफगाणमधल्या महिला कौशल्य विकास केंद्राला, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी चॅम्पियन पुरस्कार निखिल डे यांना, भूटानचा National Order of the Merit Gold Medal Punal Kshetrapal Singh यांना, Sports Business Leader of the Year Jay Shah यांना, नासा इम्पॅक्ट प्लॅनेट पुरस्कार डॉक्टर सुजित रॉय. नंतर दिवाळी पॉवर ऑफ वन पुरस्कार बान की मून, सिंगापूरचा सर्वोच्च कला सन्मान मीराचंद, राष्ट्रीय तानसेन सन्मान जो आहे पंडित गणपती भट्ट, प्रेमचंद फेलोशिप शेरिंग ताशी भूतानचे लेखक आहेत. ब्रिटन रेलवायर स्टाफ पुरस्कार स्मितल ढाके, नायहोम पुरस्कार स्मिता लडगे, पेटा इंडियाचा पर्सन ऑफ the year पुरस्कार दिया मिर्झा, सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व दिव्यांगाचं सक्षमीकरण करण्यासाठीचा पुरस्कार प्रशांत अग्रवाल, स्कोच सुवर्ण पुरस्कार Power Grid Corporation of India Limited ही एक महारत्न कंपनी, राष्ट्रीय धातुशास्त्रज्ञ पुरस्कार जो केंद्रीय पोलाद मंत्रालयाकडून दिला जातो कमाची मुदली उठंडी यांना जीवनगौरव पुरस्कार आहे आणि डॉक्टर देबाशिष भट्टाचार्य. ओके, सो आजच्यासाठी आपण इथेच थांबतो मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पना सहित. तोपर्यंत धन्यवाद.